सन 2025 समस्त ग्रामस्थ कातरखटाव यांच्या वतीनं आयोजित केलेलं हे भव्य आणि दिव्य दुसऱ्या पर्वातलं दुसरं मैदान आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मान संपादित केला. या बैलगाडी शर्यत क्षेत्रातला दशम हिंद केसरी म्हणजेच बैलगाडी शर्यत क्षेत्रातला देव आणि वेगाचा शेवट. आणि खरोखर आज म्हटलं गेलं पाहिजे या जोडीला, performance is a temporary but class is a permanent. Class न पळणारा जोड म्हणून अखंड या बैलगाडी शर्यत क्षेत्रावरती विराजमान असलेला हा जोड आज पाहिला आणि विठ्ठल केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचा मानकरी झाला. आई तुळजाभवानी प्रसन्न स्वर्गीय रणजित सर निंबाळकर, जयेश अभिजित भैया पवार, थैमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. स्वर्गीय रणजित निंबाळकर सर फलटण, जयेश अभिजित भैया पवार थैमान ग्रुप साखरवाडी फलटण यांचा वेगाचा शेवट सर्जा पळाला. आणि त्याच जोडीला नाथ साहेब प्रसन्न मोहित सेठ धुमा सुसगाव, संतोष सेठ साळुंके सुसगाव, स्वामी साई सचिन शेठ गरत वरचे ओळे यांचा दशम हिंद केसरी बकासूर पळाला. बकासूर आणि सर्जा आजच्या कातरखटावकरांच्या भव्य दिव्य विठ्ठल केसरी दुसऱ्या पर्वातल्या दुसऱ्या भव्य दिव्य मैदानातील प्रथम क्रमांक विठ्ठल केसरी आणि रोख रक्कम 1.